माणगावच्या चेरवली येथे जुन्या ग्रामीण संस्कृतीचे दर्शन संतोष खडतर यांच्या घरच्या. raigad च्या mangaon तालुक्यातील चेरवली येथील संतोष खडतर यांच्या घरच्या गणेशोत्सवात जुन्या ग्रामीण जीवनाचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. यात त्यांनी जुन्या काळातील घराचा देखावा साकारला आहे. अगदी वीस पंचवीस वर्षांपूर्वीपर्यंत कोकणात असलेली घरांची ठेवण, घरासभोवतालचा परिसर, घरातील नेहमीच्या वापरातील वस्तू म्हणजे जात्या, उखळ, पाटा वरवंटा, नांगर, तुळशी वृंदावन, कंदील अशा वस्तू मांडल्या आहेत. आपली जुनी संस्कृती हळूहळू काळाच्या ओघात लोप पावत चालली आहे. अशावेळी जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न यातून केल्याचं संतोष खडतर यांनी सांगितले. हा देखावा साकारण्यासाठी जवळपास वीस ते पंचवीस दिवस मेहनत घेतली आहे.
गेली वीस पंचवीस वर्षापूर्वी पूर्वी लोक कशी राहत होती, पूर्वी गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यावर त्याचं नियोजन कशी करायची, तर ह्या देखाव्यातून आम्ही एक जुन्या आठवणीचं घर किंवा जुन्या आठवणी लोकांना आता विसरल्या आहेत, तर आम्ही त्या लोकांना चालना देण्याचा प्रयत्न करत आहोत की आपल्या जुन्या आठवणी आणि आपलं जुनं घर कसं असतं. तसं काय आता आम्ही या इथे जुनी आठवण म्हणून पूर्वी पाटेवर लोकं वाटायची, कुंटीत आपलं दळण करायचे, नांगर आहे, जसे शेतात नांगर कसे प्रकारचे होते त्यावेळी ते नांगर दाखवलेले आहे. ब बैलगाडी लोकं कसे करायचे, ते बैलांचे चाकं कशी होती, पूर्वी लोकं बाहेर हिंदोळा आधी बसायची, ते कशा प्रकारचं आहे, या सगळ्या जुन्या आठवणी आम्ही या ह्याच्यातून लोकांना दाखवायचा प्रयत्न करत आहोत. पूर्वी लोकं कशी राहायची आणि त्याचा आता लोकांना खूप विसर झालेला आहे, परंतु ज्या मातीत आपण राहायचो त्याच मातीच्या आठवणी आपण विसरून जात आहोत शहरात राहिल्यामुळे. त्या आठवणी आम्ही लोकांना समजून सांगत आहोत किंवा त्या आठवणी आम्ही लोकांना उत्तेजित करत आहोत. त्यामागे एक एकच हेतू आहे, आपण शेतकरी होतो आणि शेतकरीच आहोत आणि आपण फक्त काय विसरलोय आणि त्या गोष्टी कुठल्या होत्या या आठवणींचा आम्ही लोकांना एक उजाळा आणि संदेश दाखवत आहोत. धन्यवाद.
गेले गणपती यायच्या आधी पंचवीस तीस दिवस हा माझा चालू आहे. हा जे मी जे केलंय देखावा गेले पंचवीस तीस दिवस चालू आहे. हा देखावाच्या मागे माझे खूप सारे मित्र आहेत, त्यांचासुद्धा हात आहे. दहा पंधरा लोक आहेत, त्यांचासुद्धा हात आहे. हा देखावा करण्याचा माझा एकच दृष्टिकोन होतं की आपलं जे जुनं आहे ते आपण जपलं पाहिजे. जुनं ते सोनं ते प्रॉपर जपलं पाहिजे आपलं. आणि देखावाच्या ह्याच्यातून मी दाखवलं की आपला बाप्पा अंगणात आहे. आणि पहिले ज पहिले जुन्या काळात कसं असायचं, पताके वगैरे लावायचे, परत महाराजांची फ्रेम असायची घरी, झुला आहे आणि म्हणजे एकदम जुनं ओल्ड एकदम करायचं होतं.